लागणार आहे. आणि मुसळधार पाऊस असला तरी यायचं बरं का. कसा मी तर येणार आहे, कसा असला मला रस्ता द्या आता. रस्ता मला एखादा रस्ता ठेवा, नाही तर तुमचा कार्यक्रम इकडे सुरू व्हायचा, मी राहत तिकडेच. तसंच होणार आहे. हे अवघड दिसतंय मला. पण आता तुम्ही स्वयंसेवक बना आणि मला पटापटा वर येऊन द्या. हा ते फुटते
काही काही कार्यकर्ते म्हणतात हेलिकॉप्टर लावायचं.
ते काय ते ते कोण सुरू केलंय ना.
आम्हाला
नाही नको आपल्याला
ऐका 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 ऐका, शांत राहा, शांत राहा. मान्यता दिली तर ही एकटा गडी आणि हेलिकॉप्टर ही.
आपल्याला ग- गड गड आपल्याला काय आहे हे बघा, बारकाईनं लक्ष.